परकीय गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्राचा देशात नंबर पहिला. देशात येणारी चाळीस टक्के परदेशी गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात. अडीच हजारांपेक्षा जास्त महिला सरकारी कर्मचाऱ्यांनीच घेतला लाडकी बहीण योजनेचा लाभ. नऊ महिन्यात प्रत्येकीला मिळाले साडेतेरा हजार. आता सरकार करणार वसूल. गोकुळच्या अध्यक्षांची आज निवड. संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये अध्यक्षपदावर शिक्कामोर्तब होणार. अध्यक्षपदासाठी हसन मुश्रीफांचा मुलगा नावेद मुश्रीफ यांचं नाव चर्चेत. सांगलीच्या चंद्रहार पाटलांना शिंदेंच्या शिवसेनेत येण्याची ऑफर. ठाकरेंसोबत तुमची ताकद वाया जातीये, शिंदेंना तुमच्या गळ्यात हार घालण्याची संधी द्या, उदय सामंत यांचं वक्तव्य. मुंबईतील मिठी नदी गाळ गैरव्यवहार प्रकरणामध्ये डिनो मोरियाचा भाऊ सँटिनोनं झटकले हात. गैरव्यवहारांबाबत मला माहिती नाही, डिनोलाच माहिती असल्याची दिली कबुली. ठाण्यामध्ये एटीएस पथकाची मोठी कारवाई. पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याच्या आरोपाखाली ठाण्यातून तिघांना अटक. आरोपींना हनी ट्रॅपमध्ये अडकवल्याची माहिती. हगवणे कुटुंबियांच्या अडचणीत वाढ. शशांक आणि सुशील हगवणेनं खोटी माहिती देऊन शस्त्र परवाने मिळवल्याचा उघड. वारजे पोलिसात आणखी एक गुन्हा दाखल. वैष्णवीची बदनामी करू नका, वडील अनिल कसपटे ढसाढसा रडले. तर वैष्णवीच्या आत्महत्या प्रकरणामध्ये पती शशांक हगवणे, सासू लता आणि नणंद करिश्माला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी. पाकव्याप्त काश्मीरातील नागरिक भारताच्या कुटुंबाचा भाग, जनताच पीओकेला भारताच्या स्वाधीन करेल, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांचं वक्तव्य. पाकसोबत आता पीओकेच्या मुद्द्यावर चर्चा होणार. पुण्याच्या राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीनं रचला इतिहास. संस्थेच्या स्थापनेनंतर पंच्याहत्तर वर्षांनी एनडीएतून प्रशिक्षित झालेल्या सतरा मुलींना सैन्यदलात अधिकारी होण्याची संधी. मुंबईतील वरळी सीफेस परिसरातील ड्युप्लेक्स फ्लॅटची विक्रमी दरानं खरेदी. औषध निर्मिती क्षेत्रातील दिग्गज कंपनी युएसव्हीच्या अध्यक्षांनी सहाशे एकोणचाळीस कोटींना घेतला फ्लॅट. रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूची आयपीएलच्या फायनलमध्ये धडक. क्वालिफायर सामन्यामध्ये पंजाबचा आठ विकेटनं पराभव. पंजाबला अवघ्या एकशे एक धावांवर गुंडाळलं.